नमस्कार मैत्रिणी, कोण होतीस तू काय झालीस तू मालिकेमध्ये आता कावेरीला सत्य कळलं आहे बरं का. कोकणातून ते रिटर्न येताना त्यांचा ॲक्सिडेंट नेमका कोणी केला होता. इथे सकाळी सकाळी सर्वजण हॉलमध्ये चहासाठी जमलेले असतात आणि कावेरीची एंट्री होते. ती आल्याबरोबर तिच्याबरोबर पोलीसही असतात. त्याच वेळेसलाच कावेरीची जी नंद आहे ती उठून उभी राहते, म्हणते काय गं, सकाळी सकाळी पोलिसांना घेऊन घरी का आले आहेस? माई म्हणते कावेरी हे सर्व काय आहे? कावेरी म्हणते माई सगळं कळणार आहे. कावेरी म्हणते माई तुम्हाला माहिती आहे का, कोकणातून आम्ही इकडे यायला निघलो होतो. मी, उद्धव भाऊजी आणि माझी मैत्रीण म्हणजे उद्धव भाऊजींची बायको, आम्ही सर्वजण येत होतो. पण आम्ही यायच्या टायमिंगला कोणाला तरी माहिती होतं की आम्ही इकडे येणार आहोत आणि आमच्या गाडीचे ब्रेक फेल केले होते. एवढेच नाही तर आम्ही इकडे जेव्हा येणार होतो ना तेव्हा उद्धव भाऊजींच्या बायकोला एक पत्र आलं होतं की तुमच्या मुलाच्या जीवाला धोका आहे म्हणून तुम्ही इकडे येऊ नका, नाही तर आम्ही तुम्हाला जिवंत सोडणार नाही. तरीही आम्ही इकडे यायला निघालो आणि येताना आमचा रस्त्यात ॲक्सिडेंट झाला. त्यावेळेस उद्धव भाऊजी आणि माझी मैत्रीण दरीत कोसळली. तेव्हा तिने माझ्याकडून वचन घेतलं होतं की तू चिकूला सांभाळशील. पण हे सर्व कोणी केलं होतं ना हे मला आत्ता कळलेलं आहे. त्या त्या व्यक्तीचा चेहरा मला तुमच्यासमोर आणायचा आहे. आता घरातील सर्वजण चकित झाले असतात, बाबा कावेरी नेमकं कोणाचं नाव घेणार आहे. माई म्हणते कावेरी तू फक्त सांग ती व्यक्ती कोण होते, बघ मग मी काय करते. तर कावेरी म्हणते माई ती व्यक्ती, तेवढ्यात ती नाव सांगणार, तेवढ्यात तो एपिसोड ते उद्या दाखवणार आहे. आणि तुम्हाला आता नेमकं ह्या पाठीमागे कोण आहे हे जर माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.